नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi education academy या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी प्रकरण नंबर 10 समीकरणे या प्रकरणावरती आपण अभ्यास करणार आहोत. बघा, प्रकरणाचं नावच आहे आपलं समीकरणे. अगोदर आपल्याला मग समीकरण म्हणजे काय किंवा समीकरणे म्हणजे काय हे समजून घेतलं पाहिजे. बघा, आता समीकरण म्हणजे काय, तर आता तुम्हाला एखादं उदाहरण दिलं जातं. बघा, समजा आता 15 ही संख्या दिली तर 15 हे उत्तर कोणत्या दोन क्रिया करून 15 हे उत्तर येतंय हे आपल्याला शोधायचं आहे. बघा, आता कोणत्याही दोन क्रिया करायचेत, बरोबर. जर समजा 5 गुणिले 3 बरोबर 5 त्रिक 15, बरोबर, 5 त्रिक 15. आता बघा 45 भागिले 3 बरोबर, बघा 3 एके 3, 3 एके 3, 1 उरला, बरोबर. इथं झाले 15, म्हणजे 3 एके 3, 3 पाचे 15, म्हणजे 15. 45ला जर 3ने भाग घालवला तर काय होतं, 15 हे उत्तर येतंय. म्हणजे क्रिया दोन वेगवेगळ्या केलीत आपण, बरोबर. म्हणजे गुणाकार ही एक क्रिया केली आणि भागाकार ही एक क्रिया केली, बरोबर. दोन्ही क्रिया केल्या तरी सुद्धा उत्तर काय आलं, 15. अजून तसं होऊ शकतंय. बघा, आता या ठिकाणी बघा 17 वजा 2 बरोबर 15, 17तून 2 गेले 15 उरले. त्याच नंतर अजून बघा 10 अधिक 5 बरोबर 15, बरोबर. किंवा अजून तुम्ही करू शकता 13 अधिक 2 बरोबर 15, असे म्हणजे तुम्ही स्वतःहून सुद्धा तयार करू शकता. म्हणजे बघा, ह्या गुणाकार भागाकार केला तरी सुद्धा 15 उत्तर आलं. त्याच्यानंतर बेरीज केली, वजाबाकी केली, बेरीज केली, बेरीज आणि वजाबाकी या दोन्ही क्रिया करून सुद्धा उत्तर काय आलं आपलं, 15 आलं. मग हे असं लिहित असताना कशा पद्धतीने लिहितात बघा. जर समजा आपण काय केलं आता 5 5 गुणिले 3, बरोबर, आणि त्याच्यानंतर दुसरं काय केलं 45 भागिले 3, बरोबर. मग आता याचं उत्तर सुद्धा किती येतंय, 15 येतंय, बरोबर. आणि याचं उत्तर सुद्धा किती येतंय, 15 येतंय. आता दुसरं बघा, 2 नंबरला काय केलेलं आपण, 17 वजा 2 बरोबर 10 अधिक 5, 17 वजा 2 किती येते? 15 आले, बरोबर. 10 अधिक 5 15 आले. म्हणजे हे अशा पद्धतीने लिहितात बघा, बरोबर चिन्ह दिलं जातं. पहा, बरोबर हे चिन्ह वापरलं जातं. गणिती भाषेमध्ये या चिन्हाला काय म्हटलं जातं? बरोबर हे चिन्ह म्हटलं जातं. मग डाव्या बाजूकडील संख्या आणि उजव्या बाजूकडील संख्या ही काय दाखवली जाते? या चिन्हानं समान दाखवली जाते. आणि यालाच काय म्हटलं जातं? तर हे समान दाखवलं जातं, यालाच काय म्हटलं जातं? तर समीकरण असं म्हटलं जातं. बघा, अजून काही उदाहरण आपण पुढे घेतल्यानंतर तुमच्या अजून लक्षात येईल. बघा, saravsanch 26 मध्ये काही उदाहरणं दिलीत, आपण ते आता उदाहरणं सोडवून घेऊया. बघा, saravsanch 26. आता याच्यामध्ये बघा की उदाहरणं दिलेली आहेत की प्रश्न काय दिलेला आहे बघा, खाली दोन ओळीत वेगवेगळ्या गणिती क्रिया दिल्या आहेत, त्यांच्यापासून मिळणाऱ्या संख्या शोधून समीकरणे तयार करा, अशा पद्धतीचा तुम्हाला प्रश्न दिलेला आहे. म्हणजे वेगवेगळे काय केलेलं आहे तर वेगवेगळ्या संख्या दिलेत आणि त्याच्यात गणिती क्रिया करायच्या आहेत आणि समान उत्तर कोणत्या कोणत्या उदाहरणाचं येते ते आपल्याला शोधायचं आहे. बघा, अगोदर मी सर्व उदाहरणं लिहून घेणार आहे. पहा, अशा पद्धतीने तुम्हाला saravsanch 26 मध्ये उदाहरणे दिलेली आहेत. आता याचं काय करायचं आहे, आपल्याला अगोदर उत्तरे काढायची आहेत आणि नंतर कोणत्या दोन उदाहरणांचं उत्तर एक समान आलेलं आहे, एकच आलेलं आहे ते बघायचं आहे. अगोदर आपण उदाहरणे सोडवून घेऊया. बघा, 16 भागिले 2 किती येणार आहे उत्तर? बे आठी 16 म्हणजे 8 येणार उत्तर. 5 दुने 10, 9 अधिक 4 किती झाले 13, 72 भागिले 3 24 त्रिक 72, 4 अधिक 5 किती आले 9, 8 त्रिक 24, 19 वजा 10 9, 10 वजा 2 8, 37 वजा 27 10, 6 अधिक 7 13. आता बघा, अशा जोड्या लावायच्या आहेत आपल्याला. थोडक्यात आता काय करायचंय तर या ठिकाणी जोड्या लावायच्या आहेत की उत्तर एकसारखं कोणत्या कोणत्या समीकरणाचं आलं. आता बघा, हे समीकरण आता आपण मांडणार आहे कशा पद्धतीनं. बघा, 16 भागिले 2 उत्तर आलेलं आहे 8. आता या ठिकाणी 8 अजून कुठं आलेला आहे तर हे आले, बरोबर का. मग आता इथं समीकरण मांडायचं कसं, कशा पद्धतीनं ते बघा. आता बघा या ठिकाणी काय करायचं, 16 भागिले 2 बरोबर 10 वजा 2. बघा अशा पद्धतीने हे समीकरण मांडायचं आहे. आता 16 भागिले 2 केल्यानंतर उत्तर किती येते? 8 येते. 10 वजा 2 केल्यानंतर उत्तर किती येते? 8 येते. हे झालं 1. आता नंतरच बघा 5 गुणिले 2, 5 दुने 10. आता या ठिकाणी अजून कुठलं उत्तर आलंय तर 37 वजा 27. हे कसं मांडायचं बघा, 5 गुणिले 2 बरोबर 37 वजा 27 अशा पद्धतीने मांडायचं. आता नेक्स्ट 9 अधिक 4 बरोबर 13. आता या ठिकाणी 6 अधिक 7 आलेलं आहे, बरोबर का? मग आता बघा 9 अधिक 4 बरोबर 6 अधिक 7 हे अशा पद्धतीने आपल्याला समीकरण मांडून घ्यायचं आहे. आता 72 भागिले 3, 72 भागिले 3 बरोबर 8 गुणिले 3 आणि शेवटचं 4 अधिक 5, 4 अधिक 5 बरोबर या ठिकाणी 19 वजा 10. आता बघा या बाजूला जे आपण मांडून घेतले त्याची सर्वांची उत्तर एकसारखे येते, म्हणजे डाव्या बाजूचं आणि उजव्या बाजूचं उत्तर हे काय येते तर एकसारखे येते. बघा 16 भागिले 2 8 येते उत्तर, बरोबर. त्याच्यानंतर 10 वजा 2 8, 5 दुने 10, 37 वजा 27 10, 9 अधिक 4 13, 6 अधिक 7 13, 72 भागिले 3 24, 8 त्रिक 24, 4 अधिक 5 9, 19 वजा 10 9. म्हणजे अशा पद्धतीनं हे समीकरण मांडून घ्यायचं आहे. म्हणजे सराव संच 26 आपला पूर्णपणे सोडवून झालेला आहे. बघा या ठिकाणी फक्त असंच दिलेलं आहे. तुम्हाला एखादी परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो की एखादी संख्या दिली जाते, जसं की मी सुरुवातीला घेतली होती 15 संख्या, तुम्हाला कोणतीही संख्या विचारली जाईल, 20 विचारलं जाईल, 25 विचारलं जाईल, 12 13 कोणतीही संख्या विचारली जाईल. त्याच्यामध्ये काय सांगितलं जातं तर डाव्या बाजूचं आणि उजव्या बाजूचं उत्तर हीच संख्या येईल. म्हणजे समजा तुम्हाला 13 दिलं तर कोणतीही गणिती क्रिया करून 13 उत्तर येईल अशा संख्या शोधा, अशा पद्धतीचा तुम्हाला प्रश्न विचारला जातो. किंवा अशा पूर्णपणे हा जर प्रश्न दिला, 3 किंवा 4 उदाहरणं दिली जातील, त्याची उत्तरं काढायची आणि अशा पद्धतीने त्याच्या थोडक्यात जोड्या आपल्याला लावायच्या आहेत. बघा ह्या पद्धतीने आपण सोडवलेलं आहे. सराव संच 26 आपला पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला जर अजून पुढील प्रकरण किंवा पुढील सराव संच सोडवलेले जर अजून पाहायचे असतील तर आपल्या Marathi education academy या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.